वडिलांनी खूप काबाड कष्ट करून आयपीएस ऑफिसर बनवलेल्या मुलाने बायकोच्या भीतीने स्वतःच्या जन्मदात्या वडिलांना ओळखण्यास नकार दिला. त्यानंतर वृद्ध वडिलांनी अशी गोष्ट वॉचमनजवळ ठेवली की ती गोष्ट पाहून शेवटी त्या ऑफिसर मुलाला आपल्या वृद्ध वडिलांचे पाय धरावेच लागले. अशी कोणती गोष्ट होती त्यामुळे ऑफिसर मुलाने आपल्या वडिलांचे पाय धरले, ते आपण कथेमध्ये पाहूया. आयपीएस ऑफिसर साहेब बंगल्यावर त्यांच्या कुटुंबासमवेत राहत होते. एक दिवस एक म्हातारे आजोबा डोक्यावर मोठे गाठोडे घेऊन गेटजवळ उभे राहिले आणि तिथे असलेल्या वॉचमॅनला सांगू लागले की मला आत जायचे आहे. त्या वॉचमॅनने पाहिले की त्यांच्या गाठोड्यात काही खेळणी आणि कपडे होती. त्याने त्यांना विचारले की तुम्हाला कोणाला भेटायचे आहे आणि काय काम आहे? त्यानंतर त्या म्हाताऱ्या आजोबांनी सांगितले की मी तुमच्या साहेबांचा वडील आहे आणि मी त्यांना भेटायला गावाहून इथे आलो आहे. आता हे वाक्य ऐकून तर आधी वॉचमॅन हैराण झाला होता, कारण त्या वडिलांची हालत खूपच वाईट होती. त्या वडिलांनी मळकट फाटलेले कपडे घातले होते आणि डोक्यावर एक गाठोडे घेतलं होतं. त्यांच्याकडे पाहून त्याला विश्वासच बसत नव्हता की ते आपल्या साहेबांचे वडील असू शकतात. पण तरीही तो वॉचमन त्यांना तिथे एका सावलीला बसवतो आणि आत जाऊन त्यांच्या साहेबांना त्या म्हाताऱ्या आजोबांबद्दल सांगतो. आत जेव्हा आपल्या वॉचमनच्या तोंडून हे ऐकताच तेव्हा त्यांच्या साहेबांसोबत त्यांची बायको देखील बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर आयपीएस साहेब त्यांच्या वडिलांना ओळखण्यास नकार देतात आणि म्हणतात की मी तुम्हाला अजिबात ओळखत नाही आणि कोण आहात तुम्ही, इथे कशासाठी आले आहात? तेव्हा त्याला पाहून त्याचे वडील समजतात की आपला मुलगा आता खूप मोठा झाला आहे, म्हणूनच तो आता त्याच्या जन्मदात्या वडिलांना सुद्धा ओळखत नाही. या गोष्टीचे त्यांना खूप वाईट वाटते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते रडतच म्हणतात की माफ कर बाळा, मला माझ्याकडून चूक झाली, मी चुकून तुझ्या घरी आलो, असे म्हणत ते रडतच तिथून निघून जातात. इकडे त्यांचा मुलगाही घराच्या आत निघून जातो. पण जाता जाता ते आजोबा त्या वॉचमॅनजवळ चिठ्ठीत काहीतरी लिहून देतात आणि त्याला सांगतात की तू फक्त एवढी चिठ्ठी तुझ्या साहेबांना नेऊन दे, मी इथून जात आहे. असं काय लिहिले होते त्या चिठ्ठीत? त्यांच्या मुलाने त्यांना ओळखण्यास नकार का दिला? संपूर्ण कथेचे सत्य जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून.
मित्रांनो, ही कथा अहमदनगरमधील एका छोट्याशा गावातील आहे. त्या गावामध्ये दोघे नवरा बायको खूप आनंदाने राहत होते. नवऱ्याचे नाव मोहन आणि बायकोचे प्रतिभा होते. त्या दोघांच्या लग्नाला बरेच दिवस झाले होते, पण अद्याप त्यांना काहीच मूलबाळ होत नव्हते. ते लोक बऱ्याच ठिकाणी फिरून आले. बऱ्याच मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे जाऊन उपचार घेतले. मंदिर, मस्जिद, दर्गा, चर्च प्रत्येक ठिकाणी जाऊन मुलासाठी प्रार्थना केली. असाच बराच वेळ निघून गेला आणि काही दिवसांनी अचानक प्रतिभाला समजले की ती गरोदर आहे आणि काही महिन्यातच तिला बाळ होणार आहे. ही गोष्ट ती तिच्या नवऱ्याला सांगते. तिचा नवराही बाळ होत नाही म्हणून खूप टेन्शनमध्ये असायचा. त्यामुळे तो दारूही प्यायला लागला होता. पण ही बातमी ऐकताच तो आणखी जास्त दारू पिऊ लागतो, कारण आत्तापर्यंत तो मुलगा होत नाही या टेन्शनमध्ये दारू पित होता. आणि पण आता जेव्हा आनंदाची बातमी त्याला मिळते तेव्हा तो जास्त आनंदात जास्त दारू पिऊ लागतो. आता हळूहळू त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीची वेळ येते. मात्र पत्नीच्या प्रसूतीची वेळ येताच मोहन जास्त मद्यपान करतो. जास्त दारू पिल्यामुळे त्याच्या दोन्ही किडन्या निकामी होतात आणि डॉक्टर त्याला सांगतात की आता तुझा कधीही मृत्यू होऊ शकतो. आता हा विचार करून तो आतून जास्त अस्वस्थ होतो. तो बायकोला हे अजिबात जाणवू देत नाही. हळूहळू प्रसूतीची वेळ येते आणि प्रसूती होते आणि मोहनची पत्नी प्रतिभा ही एका गोंडस मुलाला जन्म देते. आता घरात मुलगा जन्माला आल्याने आणखी आनंद साजरा होऊ लागला होता. इकडे मोहन त्याच्या आजारपणाचे टेन्शनमध्ये होता, पण तो विचार करत होता की काही हरकत नाही, आता मूल जन्माला आला आहे तर माझा वंश तो पुढे नेणार. आणि त्यानंतर या आनंदाच्या प्रसंगी तो आणखी दारू पिऊ लागला. अल्कोहोलचा ओव्हरडोसमुळे त्याचा आजार आणखी जास्त वाढू लागतो आणि याच कारणामुळे अचानक त्याची तब्येत आणखीच खराब होते. आता घरात दोन वातावरण तयार झाले होते, एक सुखाचं आणि दुसरं म्हणजे दुःखाचं. एकीकडे प्रतिभाने एका गोंडस मुलाला जन्म दिला होता, पण त्याचवेळी दुसरीकडे तिच्या पतीच्या आजाराबद्दल तिला कळलं होतं. यामुळे प्रतिभा खूप जास्त काळजीत होती. आता या सगळ्यामध्ये प्रतिभा एकटीच होती आणि एक कोवळा जीव, त्यामुळे तिला सुचत नव्हते की आता काय करावे. यानंतर तिचे शेजारी काही दिवस तिला मदत करतात, पण काही दिवसांनी तेही तिला मदत करणे सोडून देतात. आता प्रतिभा पूर्णपणे एकटीच पडली होती. तिच्या पतीच्या आजारपणाचे तिला खूप टेन्शन येत होते आणि आता मुलाच्या संगोपनाची जबाबदारी तिच्यावरच आली होती. यानंतर प्रतिभा आपल्या मुलाचे संगोपन करण्यासाठी लोकांच्या घरी काम करू लागते.
कारण तिचा नवरा मोहन हा मजुरीचे काम करत होता. त्यांच्याकडे अजिबात शेती नव्हती. गावात फक्त एक छोटेसे घर होते जे त्यांना वारसा हक्काने मिळाले होते आणि त्याने फक्त हेच घर प्रतिभासाठी सोडले होते. प्रतिभा इकडे तिकडे आजूबाजूच्या लोकांच्या घरी काबाडकष्ट करत होती आणि आपल्या मुलाला आधार देत होती. हळूहळू तिचा मुलगा यशवंत शाळेत शिकायला जाऊ लागतो. तो शाळेमध्ये खूप रमतो. शाळा त्याला खूप आवडायला लागते. आणि इकडे एक दिवस अचानक त्याच्या वडिलांच्या टेन्शनने त्याच्या आईचा बीपी शूट होतो आणि त्यामध्येच त्याच्या आईचा मृत्यू होतो. प्रतिभाच्या मृत्यूनंतर मोहनवर जणू आभाळच कोसळलं होतं. आता यशवंतची सगळी जबाबदारी त्याच्या वडिलांवर पडते. मग यशवंतचे वडील मुलाच्या शिक्षणासाठी पैसे कमवायचे म्हणून लोकांच्या शेतात जाऊन मजुरीचे काम करायचे आणि त्यातून भेटणाऱ्या पैशांवरती यशवंतची फी भरायचे. आणि मोहन स्वतःसाठी एका सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेत होता आणि हळूहळू हे काम करत होता. त्यांचा वेळ जाऊ लागला. आता त्यांचा मुलगा दहावीत गेला होता. एके दिवशी त्याचे वडील शाळेतून त्याला घ्यायला येत होते. तेवढ्यात वाटेत जाताना तो बाबांना म्हणतो, बाबा, मला न्यायला येत जाऊ नका. इथली सगळी मुलं माझी चेष्टा करत राहतात की तुझे वडील इतरांच्या शेतात मजुरीचे काम करतात. कारण मोहनने आपल्या मुलाला चांगल्या शाळेत प्रवेश दिला होता आणि मोहन ज्या लोकांच्या शेतात मजुरीचे काम करायचा त्या घरातील मुलंही त्या शाळेत शिकायला होती. त्यामुळे ती मुलं त्याला चिडवायची की तुझे वडील आमच्या शेतात कामाला येतात आणि तू त्यांचा मुलगा आहेस आणि तुझे वडील खूपच घाणेरडे आहेत. आता मोहनला त्याच्या 15 वर्षाच्या मुलाकडून हे ऐकताच प्रथम त्याला खूप वाईट वाटले. पण मग त्याला वाटलं काही हरकत नाही, मुलाला वाईट वाटेल असेल म्हणून तो असं बोलला असेल. म्हणून तो त्याच्या मुलाला म्हणतो की ठीक आहे बाळा, आता तू मोठा झाला आहेस, त्यामुळे आता तू स्वतः शाळेतून घरी येऊन जाऊ शकतोस. हळूहळू वेळ निघून जातो. आता यशवंतचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. तो अभ्यासात अतिशय हुशार होता. कधीकधी यशवंतचे शिक्षक मोहनला सांगायचे की तुमचा मुलगा खूप हुशार आहे, हा एक दिवस खूप मोठे पद मिळवेल. आता हे ऐकल्यानंतर मोहनला वाटतं की माझा मुलगा खूप मोठा अधिकारी होईल आणि म्हणूनच तो त्याच्या मुलाला म्हणतो की बाळा, तुला अभ्यास करून खूप मोठा अधिकारी व्हायचे आहे. आणि यशवंतही त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि पुढच्या शिक्षणासाठी शहरात जायचे बोलतो. तो म्हणतो, बाबा, मी शहरात जाईन, पण शहरात गेल्यावर मला जास्त पैसे लागतील, कारण तिथे अभ्यास करायला जास्त खर्च येईल.
तेव्हा त्याचे वडील म्हणतात, बाळा, पैशांची काळजी करू नकोस. आज मी 4 लोकांच्या शेतात काम करत आहे. तुझ्यासाठी मी 10 लोकांच्या शेतात जास्त काम करेन, पण मी तुला पैशाची कमतरता कधीच भासू देणार नाही. त्यानंतर तो त्याच्या मुलाला शहरात शिकवायला पाठवतो आणि दर महिन्याला 15,000 रुपये त्याला देतो. हळूहळू वेळ निघून जाते आणि तो पदवीधर होतो आणि तो पुढे मोठा अधिकारी होण्यासाठी MPSC व UPSCचा अभ्यास करू लागतो. आता आपल्या घरच्या परिस्थितीचा विचार करून मोठा झालेला यशवंत खूप मेहनत करतो आणि मेहनत केल्यावर एक दिवस त्याच्या मेहनतीचे फळ त्याला मिळतेच. आणि जेव्हा यशवंत आयपीएस ऑफिसर बनतो तेव्हा सगळ्यात आधी तो ही आनंदाची बातमी त्याच्या वडिलांना देतो आणि त्यांना सांगतो की तो आयपीएस ऑफिसर झाला आहे. आता त्याच्या वडिलांना हे ऐकताच ते आनंदाने वेडे होऊन संपूर्ण गावभर ओरडून सांगतात की माझा मुलगा ऑफिसर झाला, माझा मुलगा साहेब झाला. पण लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. हे म्हातारपणात वेडे झाले आहे आणि म्हणूनच असं म्हणतायत. लोकांच्या शेतात मजुरी करणारा माणूस आणि त्याचा मुलगा कसा ऑफिसर होणार? यानंतर परिसरातील लोक त्यांची चेष्टा करू लागले. पण आपला मुलगा आयपीएस झाल्याचा म्हाताऱ्या वडिलांना खूपच आनंद झाला. वेळ हळूहळू जातो आणि मुलगा ट्रेनिंगला जातो. तेव्हा तो तिथे एका मुलीच्या प्रेमात पडतो आणि तिथेच तिच्याशी लग्न करतो. ज्या मुलीशी त्याने लग्न केले होते त्या मुलीला त्याने सांगितले होते की या जगात माझे कोणीही नाही, मी अनाथ आहे. त्यानंतर यशवंत एक आयपीएस ऑफिसर झाला होता. त्याला एका जागी त्याची पोस्टिंग होते आणि त्याचे लग्न आधीच झाले होते. तो त्याच्या वडिलांना फोनवर त्याच्या लग्नाची बातमी सांगतो. पण हे ऐकताच त्याच्या वडिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, कारण त्यांनी त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी खूप मोठी स्वप्न पाहिली होती. पण त्यांच्या मुलाने त्यांची सर्व स्वप्ने चक्काचूर केली होती. त्यानंतर यशवंत त्याच्या वडिलांसोबत फोनवर बोलत त्यांना सांगतो की मी इथे चांगल्या प्रकारे नोकरी करत आहे आणि इथे राहण्यासाठी मला एक खूप मोठा बंगला दिला गेला आहे आणि आम्ही त्याच घरी राहतो. तो त्याच्या वडिलांना त्यांचा पत्ताही सांगतो की बाबा, आम्ही इथे राहतो. त्यावर त्याचे वडील म्हणतात की बाळा, तू मला कधी भेटायला येत आहेस? मला माझ्या सुनेला तर दाखव. पण त्यांचा मुलगा त्यांना टाळतो आणि म्हणतो की वेळ आली की मी तुम्हाला तुमच्या सुनेशी नक्कीच भेटवेल. खूप वर्ष उलटून गेली होती आणि आज 2-3 वर्षाने पुन्हा त्यांच्या मुलाचा फोन आला होता आणि तो म्हणतो की बाबा, तुम्हाला नातू झाला आहे. तुमच्या सुनेने एका मुलाला जन्म दिला आहे. आता ही गोष्ट ऐकून म्हाताऱ्या वडिलांना आणखी जास्त वाईट वाटते, कारण आजवर त्याने आपल्या मुलाच्या बायकोलाच बघितले नव्हते आणि आता त्यांना एक नातूही झाला होता.
आता हे विचार करून म्हातारे वडील जास्त दुःखी होतात. रडून रडून त्यांची वाईट अवस्था झाली होती. याच वेळी पुन्हा त्यांनी आपल्या मुलाला विचारले की तो इथे कधी येणार आहे? सगळे माझी इथे चेष्टा करतात, म्हणतात म्हातारपणामुळे तू वेडा झाला आहेस आणि माझा मुलगा IPS झाला आहे असं गावभर सांगत फिरत आहेस. तो एवढा मोठा साहेब असता तर तो तुला इथून कधीच घेऊन गेला असता, पण यांना कोण समजवणार? यशवंत पुन्हा वडिलांचे बोलणे टाळतो आणि म्हणतो की बाबा, वेळ आल्यावर मी तुम्हाला तुमच्या सुनेला आणि तुमच्या नातवाला नक्कीच भेट घडवून देईल. आता त्यांचा नातू झाला होता आणि नातू झाल्याच्या आनंदात मोहनने त्याच्या मुलाकडे जाण्याचा निर्णय घेतला. पण त्याआधी त्यांच्याकडे असलेल्या काही पैशाने ते बाजारात जाऊन त्यांच्या सुनेसाठी साडी आणि नातवासाठी काही खेळणी विकत घेतात, काही मिठाई विकत घेतात आणि ते सर्व सामानाचे गाठोडे बांधून ट्रेन पकडतात आणि मुलाच्या शहरात उतरतात. त्यांच्या मुलाने त्यांना एकदा त्यांचा पत्ता दिला होता. शिवाय त्यांचा मुलगा या शहरातील IPS साहेब होता, त्यामुळे त्यांना त्यांचा पत्ता शोधायला जास्त त्रास झाला नाही. त्यांनी एका ऑटो रिक्षावाल्याला तो पत्ता विचारला आणि मुलाचे नाव देखील सांगितले आणि म्हणाले की मी यशवंत साहेबांचे वडील आहे, मला त्यांच्या घरी जायचे आहे. रिक्षावाल्याला त्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांचा मुलगा एवढा मोठा अधिकारी आणि त्याचे वडील अशा फाटक्या अवस्थेत, पण रिक्षावाला त्यांना त्यांच्याकडे घेऊन जातो. मोहनला त्यांच्या मुलाच्या घराचा पत्ता माहीत असल्यामुळे रिक्षावाल्याला त्यांनी पत्ता सांगितला होता. त्यानंतर रिक्षावाला त्या म्हाताऱ्या आजोबांना यशवंत साहेबांच्या घराबाहेर आणून सोडतो आणि म्हणतो की बाबा, हेच ते घर आहे ज्याबद्दल तुम्ही बोलत होता. IPS Yashwant साहेब इथेच राहतात. त्यांच्या घराबाहेर त्यांच्या नावाची पाटी होती आणि नावाच्या फलकावर त्यांच्या मुलाचे नाव मोठ्या अक्षरात लिहिले होते. यानंतर रिक्षाचालक त्यांना खाली उतरवून तेथेच सोडून तिथून निघून जातो. तेवढ्यात म्हातारे वडील घरात शिरण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा अचानक गेटवर सेक्युरिटी गार्ड त्यांना अडवतो आणि विचारतो की आजोबा, तुम्ही आत कुठे जात आहात? तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? तेव्हा म्हातारे वडील सांगतात की मला तुमच्या साहेबांना भेटायचे आहे, जो माझा मुलगा आहे. जा आणि त्याला सांग की तुला भेटायला तुझे वडील आले आहेत. यानंतर वॉचमॅनला प्रथम यावर विश्वासच बसत नाही, पण नंतर तो विचार करतो की हे जर खरंच साहेबांचे वडील असतील तर, म्हणून तो सेक्युरिटी गार्ड घराच्या आत जातो. तेव्हा पती पत्नी दोघे घरात बसले होते. संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळी तो सेक्युरिटी जाऊन त्यांना सांगतो की एक म्हातारे आजोबा बाहेर आले आहेत आणि ते तुम्हाला तुमचा मुलगा असल्याचे सांगत आहेत आणि ते आजोबा तुम्हाला भेटायलाही सांगत आहे. आता जेव्हा यशवंतच्या बायकोने हे ऐकलं तेव्हा ती लगेच त्याला म्हणते की तू मला सांगितलं होतं की तुझं या जगात कोणीच नाही, मग आता हे तुझे वडील कुठून आले? पण मग लगेच यशवंत म्हणतो की मला काही माहीत नाही, चल चल जाऊन बघूया कोण आले इथे. पती पत्नी दोघे बाहेर पडतात. यशवंतची बायको तिथेच उभी होती, पण यशवंतचे वडील यशवंतला समोर पाहून खूप खुश होतात. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू बाहेर पडतात. ते म्हणतात, बाळा यशवंत कसा आहेस? बघ तुझे वडील तुला भेटायला आले आहेत. तेव्हा यशवंत म्हणतो, कोण आहात तुम्ही? मी तुम्हाला ओळखत नाही आणि मी तुमचा मुलगा नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. तुम्ही तुमच्या मुलाला दुसरीकडे जाऊन शोधा आता. जेव्हा त्याच्या वडिलांनी हे ऐकले तेव्हा त्यांना लगेच समजले. ते आपल्या मुलाला चांगलंच ओळखत होते. त्यांच्या मुलाला वडिलांना ओळख दाखवायची नव्हती. आता यानंतर ते आपल्या सुनेकडे पाहतात आणि लगेच म्हणतात की बाळा, माझ्याकडून चूक झाली आणि कदाचित म्हातारपणात माझी नजर कमजोर झाली आहे, म्हणूनच मी तुमच्या घरी आलो आहे. असे म्हणत यशवंत त्याच्या पत्नीसह घरात निघून जातो. इकडे म्हातारे वडील त्या गार्डला बोलावतात आणि म्हणतात की बाळा, तू माझ्यासाठी पत्र लिहू शकतोस का? तेव्हा तो गार्ड म्हणतो, ठीक आहे बाबा, मी तुमच्यासाठी पत्र लिहून देतो. बोला काय लिहायचे आहे? सेक्युरिटी गार्ड घरातून पेन आणि कागद आणतो आणि म्हणतो, बाबा बोला काय लिहायचे आहे त्यावर? ते आजोबा म्हणतात, बाळा, माझा मुलगा मागून आला तर त्याला हे पत्र दे आणि त्यांनी माझ्याबद्दल काही विचारले तर सांग की त्याचे वडील जिथून आले होते त्याच ठिकाणी निघून गेले. हे ऐकून तो कागद काढतो, ते पत्र लिहून घेतो. पण ही गोष्ट त्याला आतल्या आत खात होती की या म्हाताऱ्या वडिलांनी असे का लिहिले असेल? कारण ते म्हाताऱ्या आजोबांनी पत्रात जे काही लिहिले होते ते ऐकून सेक्युरिटी गार्ड चिंतेत पडला होता. काही वेळाने त्याचा मालक तिथे येतो आणि म्हणतो, माझे वडील कुठे आहेत? तेव्हा तो गार्ड त्यांना ते पत्र देत म्हणतो की तुमचे वडील जिथून आले होते तिथूनच परत निघून गेले. त्यानंतर यशवंतने ते पत्र खिशात ठेवून निघून जातो आणि जाता जाता त्याने त्याचे कपडे चेंज करून नाईट ड्रेस घातला. तितक्यात तिथे त्याची बायको आली आणि ते कपडे सांभाळून ठेवू लागली. तेवढ्यात त्या कपड्याच्या खिशातून ते पत्र खाली पडले. तेव्हा यशवंत त्या पत्राकडे पाहू लागला, कारण तो ते पत्र वाचायला विसरला होता.
पण आता तो घाबरला होता, कारण ते पत्र आता त्याच्या बायकोच्या हाती लागले होते आणि ती ते पत्र वाचू लागली होती. ते पत्र वाचून त्याच्या बायकोच्या डोळ्यातून पाणी आले आणि ती ढसाढसा रडू लागली. त्यानंतर ती नवऱ्याकडे पाहून म्हणाली की तुम्ही असे कसे करू शकता? ज्या वडिलांनी तुम्हाला लहानाचे मोठे केले, तुम्हाला तुमच्या पायावर उभे केले आणि लायक बनवले की तुम्ही समाजात ताठ मानेने जगू शकाल, आणि आज त्याच वडिलांना ओळखण्यास तुम्ही नकार दिला. हे ऐकून यशवंत लगेच पत्नीला म्हणाला, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सुरुवातीला जेव्हा मी तुझ्या प्रेमात पडलो तेव्हा मी तुला सांगितलं होतं की या जगात माझे कोणीही नाही, पण माझ्या वडिलांनीच मला लहानाचे मोठे केले आणि मला सक्षम बनवलं. आता ते अचानक इथे आले होते. मला भीती वाटत होती की माझे रहस्य उघड होईल आणि म्हणूनच मी त्यांना ओळखण्यास नकार दिला. आता हे ऐकून त्याची बायको त्याला समजावून सांगते की ही चांगली गोष्ट नाही. ज्या वडिलांनी तुमच्यासाठी इतकं काही केलं त्यांना आज तुम्ही दारातून माघारी पाठवून दिलं, हे चांगलं केलं नाही तुम्ही. आता यशवंत मात्र खूप भावूक झाला होता आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्याला कळून चुकले होते की आज त्याने जे काही त्याच्या वडिलांसोबत केले ते खूप चुकीचे होते. मग त्याने ठरवले की आपण सकाळी लवकर उठू, लवकर उठल्यानंतर बायको मुलाला घेऊन आपल्या वडिलांना भेटण्यासाठी जाऊ. खरं तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्या पत्रात त्या म्हाताऱ्या वडिलांनी असे काय लिहिले होते. त्या पत्रात त्यांनी लिहिले होते की बाळा, मी तुला यासाठी लहानाचे मोठे नाही केले की तू मोठा माणूस झाला की मलाच विसरशील, पण आता मला कळून चुकले होते की तू आता मोठा माणूस झाला आणि आता तुला माझी गरज नाही. तुझे कुटुंब खूप छान आहे. मी देवाजवळ प्रार्थना करेन की तू तुझ्या कुटुंबात आनंदी राहा, सुखी राहा. पण देव ना करो की तुझा मुलगा उद्या तुझ्यासोबत असेच वागू नये. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पती पत्नी आपल्या लहान मुलांना घेऊन थेट त्याच गावात जातात जिथे त्याचे वडील राहत होते. तिथे गेल्यावर यशवंतने वडिलांची माफी मागितली आणि त्याच्या पत्नीशी त्याच्या वडिलांची भेट करून दिली. त्यानंतर त्यांची बायको सासऱ्यांच्या पायाला हात लावून त्यांची माफी मागते. पतीच्या या कृत्याबद्दल म्हणते की बाबा, जे काही घडले ते माझ्यामुळे झाले, कारण त्यांनी मला सांगितले होते की त्यांचे या जगात कोणीही नाही, पण तुम्ही अचानक त्यांच्यासमोर हजर झाला. त्यांना त्यावेळी काय करावे ते समजले नव्हते, म्हणूनच ते तसे बोलून गेले. पण रात्रभर रडून त्यांनी स्वतःचे खूप हाल करून घेतले आणि म्हणत होते की मी माझ्या बाबांसोबत खूप वाईट केले. यानंतर बाबांचे प्रेमही जागृत होते आणि ते आपल्या मुलाला मिठी मारतात.
त्यानंतर ते तेथे असलेल्या गाठोड्यातून साडी आणि खेळणी काढून आपल्या सुनेला आणि नातवाला देतात आणि संपूर्ण गावाला ओरडून सांगतात की हे घ्या, माझा मुलगा आला आहे, तो मोठा अधिकारी झाला आहे. आता त्याला पाहून परिसरातील लोकही गप्प होतात आणि विचार करू लागतात की हा म्हातारा बरोबर बोलत होता. त्यांचा मुलगा खरोखर एक मोठा आयपीएस ऑफिसर झाला होता. मोहन ही आनंदाची बातमी जोरजोरात ओरडून लोकांना सांगत होता. त्याला एवढा आनंद झाला होता की त्या आनंदाच्या भरात त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याने आपल्या मुलाच्या म्हणजेच यशवंतच्या कुशीत जीव सोडला. हे पाहून यशवंत मोठमोठ्याने ओरडून रडायला लागला आणि म्हणू लागला, बाबा मला माफ करा, मी सगळ्यांसाठी साहेब झालो पण तुमच्यासाठी एक चांगला लायक मुलगा बनवू शकलो नाही. मी आजपर्यंत कित्येक लोकांना न्याय दिला पण आज स्वतःच्या वडिलांना न्याय देऊ शकलो नाही. मी तुम्हाला माझ्यापासून, तुमच्या सुनबाईपासून, तुमच्या नातवापासून कायमचे दूर ठेवले आणि जेव्हा आज तुम्ही आम्हाला भेटलात तर माझा बाबाच मला कायमचा सोडून गेला. आज एक ऑफिसर म्हणून मी नापास झालो. मोहनचे त्याच्या मुलावर जेवढे प्रेम होते, मोहनचे त्याच्या मुलावर एवढे प्रेम होते की जातानाही शेवटी त्यांनी त्याच्या कुशीतच प्राण सोडले. यशवंतने वडिलांना जवळ घेऊन खूप मोठा हंबरडा फोडला. माफ करा, माफ करा असं म्हणत तो आणि त्याची बायको मोठमोठ्याने रडू लागले. आता यशवंतला खूप मोठा पश्चाताप झाला होता, परंतु त्याचा काय फायदा? तर मित्रांनो, जोपर्यंत आपले आईवडील आहेत त्यांना कधीही विसरू नका, त्यांना एकटे सोडू नका. आज आईवडिलांसाठी तुम्हीच सर्वस्व आहात. मग वेळ निघून गेल्यावर काही फायदा नाही, फक्त पश्चाताप, जसा आज यशवंतला झाला होता. मित्रांनो, आजची कथा खूप भावनिक आहे. तर तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.